टेलर काम करते आणि मी घरी असतो, म्हणून माझ्या भावना अशा होत्या की घरी मला कुठंतरी काम मिळालंय आणि मला याचा खूप आनंद झालेला आहे आणि ते मी प्रामाणिकपणे करेल, कारण की माझे वडील मला नेहमी सांगायचे, तू कुठंतरी काम बघ. मी जॉब शोधत होतो, मला माझं काम होत नव्हतं. कुठं मी इंटरव्ह्यू दिला, भरपूर ठिकाणी इंटरव्ह्यू दिले, पण माझं काम झालेलं नव्हतं आणि मला खूप असा आनंद झालेला आहे. साधे माझे वडील मिस्त्री काम करतात आणि प्रताप काका ढाकणे हे आमच्या गावामध्ये आले होते आणि मी तिथं उभा होतो आणि तिथं मला काकांनी सांगितलं, मुळीच खचून जाऊ नको, मुळीच खचून जाऊ नको, तुला एक दिवस तुला जॉब मिळेल. 27 तारखेला आपल्या इथं रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्या रोजगार मेळाव्यामध्ये तू ये, तुला नक्की जॉब मिळेल. आज प्रताप काकामुळे माझं काम झालेलं आहे. आकाशात उडताय पक्ष्यांचा थवा आणि शेवगाव पाथर्डीमध्ये फक्त प्रताप काकांचीच हवा.